नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझे नाव कल्याण जगन्नाथ जावळे, मुक्काम पोस्ट चाकोरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आता ही जी तुमचा गोठा आहे, ही साधारण किती गाय आहे तुमच्या गोठ्यामध्ये?
ह्या माझ्या गोट्यामध्ये साधारण 6 गायी आहेत.
हा, साधारण किती दिवसापासून मिल्क चार्जर चालू केले तुम्ही?
6. त्याला 4 महिन्यापासून मिल्क चार्जर चालू केलं आहे.
4 महिन्यापासून.
हा.
आणि तुम्ही दुग्ध व्यवसाय किती वर्षापासून करताय?
दूध व्यवसाय आम्ही तरी एक 20 वर्षापासून करतोय.
20 वर्ष. तुमचा 20 वर्षाचा अनुभव आणि ह्या 5-6 महिन्याचा अनुभव काय आहे, तुम्हाला त्यात फरक जाणवतोय?
20 वर्षापूर्वी जे आम्ही दूध काढत होतो ती ज्या म्हणजे जी गायांची क्षमता आहे दूध का म्हणजे देण्याची
दूध देण्याची क्षमता. हा.
ती क्षमता आम्हाला त्यावेळेस कळाली नव्हती.
बर बर बर.
मग ज्यावेळेस ही मिल्क चार्जर चालू केलं त्यावेळेस आम्हाला कळालं की दूध गाया देण्याची क्षमता वाढली, म्हणजे किती देऊ शकते त्या गाया.
हा. बर बर बर.
त्या म्हणजे त्या म्हणजे हे बेसवर आम्ही दूध काढतोय.
हा. ओके. आता पहिलं तुमच्या गोट्यात एक गाय किती लिटरची असायची किंवा सरासरी दूध किती निघायचं तुमचं आता जेवढ्या गाय आहेत तेवढ्या गायीत पहिला?
पहिलं सरासरी दूध कमीच असायचं, पण जेव्हापासून मिल्क चार्जर चालू केले तेव्हापासून दुधाची क्वालिटी सुधारली, SNF फॅटमध्ये वाढ झाली आणि शेणाची क्वालिटी चांगली म्हणजे उत्तम दर्जाचे शेण मिळायला लागलं.
हम्म. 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 ओके. पहिलं कसं शेण पडायचं तुमचं?
शेण क्वालिटी. शेण पहिलं वली वली वैरण टाकली की पातळ शेण पडायचं, पण आम्ही ज्यावेळेस कंटिन्यू वली वैरण असते आमची तर देखील आता शेण घट्ट पडतं.
ओके. हम्म. हम्म.
आणि महत्त्वाचं म्हणजे ते शेण एक 2 महिन्यात कुजतं,
बर बर बर. म्हणजे शेण पण चांगलं पडतंय आणि ती वास येत नाही.
शेण पण चांगलं पडतं, वास येत नाही, परत गोचिड वगैरे समस्या ती राहिलीच नाही.
ओके. गाय आहे ते आज बघितलं ह्यांची चमक वगैरे, अशा गायी पहिल्या होत्या हो कधी?
अशा म्हणजे पहिल्या दिसतच नव्हत्या अशा म्हणजे चमक वगैरे, म्हणजे आजारीपणा वगैरे जे जास्त होता पहिला, ते आता ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू केले तेव्हापासून एकही काही आजारी पडले नाही.
जास्त. हा. हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे गाभण राहायला त्रास देत होत्या गाया.
बर बर बर.
ज्या
साधारण पहिल्या तुम्ही मागच्या 20 वर्षापूर्वी तुमच्या गोट्यात किती गायी अशा गाब जात नाही म्हणून विकल्या किंवा किती गायींनी त्रास दिला तुम्हाला असं?
पहिल्या म्हणण्यापेक्षा ह्याच आता वर्षात मला वाटतंय मिल्क चार्जर चालू करायच्या अगोदर माझ्या एक दोन फक्त गाब गाई होत्या, नाही तर सगळ्या भाकडच होत्या.
हम्म मिल्क चार्ज चालू करायच्या आधी. हा. बर बर बर. हा.
आणि ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू केलं त्यावेळेस ज्या गाया माझावर येत नव्हत्या किंवा भाकड होत्या त्या गाया गाब राहिल्या आणि दुधाची क्वालिटी म्हणजे लेवल एक राहिली, म्हणजे
हा. हम्म. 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 म्हणजे दुधाचं प्रमाण सुद्धा एक लेवल राहिलं.
एक लेवल राहिलं.
ओके. आता ही पाडी सुद्धा गाय एवढी दिसते आपल्याला. आणि ही तर किती महिन्याची पाडी आहे म्हणताय तुम्ही?
हो, गाय.
एक 15-16 महिन्याची पाडी असेल.
हो, 15-16 महिने, 18 महिने पाड्या, 18 महिने.
18 महिन्याची. मग मला सांगा, पहिल्या पाडीत आणि ह्या पाडीत तुम्हाला काय बदल जाणवतो मिल्क चार्जर चालू केल्यापासून?
मिल्क चार्जर चालू केल्यापासून ह्याच्यावरची चमक आणि तिची तब्येत.
आता बघा की आता जर हे जर बघितलं आपण तर वेलवेट सारखी चमक वाटते आणि एकदम हिला एक सुद्धा केस नाही, गुचिड नाही, एकदम चमकदार.
हो, काय नाही काय नाही. आणि महत्वाचं म्हणजे ह्या गाया मी अजून वर्षभर झालं धुतल्या नाही त्या.
काय बोलताय? आता ही जर गाय बघितली तर कोण म्हणेल का ही धुतली नाही गाय?
खरं सांगायचं रिअल.
हिला कुठं एक थोडा सुद्धा घाण नाही.
नाही नाही नाही, कोणतीच गाय धुतली नाही.
हा हा.
अशा म्हणजे मला आता आठवत नाही की मी गाया धुतलीच आहे म्हणून. म्हणजे
असं कोण विश्वास ठेवेल का बाबा ही गाय धुतल्याच नाही ते असं म्हणलं तर?
पोळ्याच्या दिवशी धुते गाया, त्या दिवशी तेवढी गाया धुते, त्याच्या व्यतिरिक्त अजून धुतले नाही गाया.
हा. बर बर. म्हणजे पोळ्याला धुलेले अजून धुलेच नाही. बघा पण हा.
गाय विकायची जरी असली तरी देखील मी गाय धुत नाही.
बर बर बर.
तिचं हाय अशी दाखवतो तुम्हाला, घ्यायची असली घ्या, ही हाय अशी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ती विकताना सुद्धा तिची चमक आणि ती क्वालिटी कंटिन्यू राहते.
हम्म. सेम राहते कंटिन्यू.
आणि
ह्या गायींचं दुधाचं जे प्रमाण आहे तर साधारण किती लिटर दूध एक गाय देत तुमची?
एक गाय आमची, एक गाय सरासरी 14 लिटर पत्र गाय चालते एका टायमिंगला.
एका टायमाला 14, म्हणजे 28 लिटर दूध आहे म्हणायचं.
28 लिटर दूध आहे, पण सरासरी नाही, म्हणजे कमी जास्त बी आहे. म्हणजे गाय आहे 20, 20, 28, 25च्या आसपास आहेत.
म्हणजे 25 लिटर दूध. हा असं. ओके. मला सांगा, एवढं मला म्हणायचं आहे का, एवढं गायीनी दूध देऊन सुद्धा गायची तब्येत एकदम जबरदस्त राहिली.
जबरदस्त राहिले. हा,
आता या ना कुठली जर गाय बघितली तिचं ती तब्येत एकदम जबरदस्त आहे.
ही बघा, एक मला वाटतं हे जे 20 20 18 18 19 वेत झाली ह्या गायची.
किती?
18 19 वेत झाली ह्या गायची.
ह्या गायचे 18 ते 19 वेत झाले ते असं कोणी तर म्हणाल का?
8 19 वेत झाले.
जर आता जर आपण बघितलं तर कोणाला म्हणलं ह्या गायची 18-19 वेत झाले ती, असं कोणी विश्वास ठेवलं?
नाही, ते झालं ते आमच्या घरी पहिल्यापासून आमच्या घरी गाय किती आहे, अजून ती विकलीच नाही.
ओके. मला सांगा, ही मिल्क चार्जर चारायच्या आधी तिची काय कंडिशन होती?
मिल्क चार्जर चारायच्या आधी ती गाभण राहायला जरा त्रास देत होती ह्या 2 वर्षात.
हा हा
पण जेव्हापासून मिल्क चार्जर चालू केले तेव्हापासून ही गाभण बी राहिली आणि दूध अजून बी दूध ही 4-4.5 लिटर देते.
हम्म हम्म म्हणजे गाभ असून सुद्धा.
गाभ असून 3 महिन्याची गाभ असून 4.5 लिटर दूध देते.
बरोबर. आता मला सांगा, ज्यावेळेस मिल्क चार्जर नव्हतं त्यावेळेस ती तब्येत कशी होती?
ज्यावेळेस मिल्क चार्जर न होतं त्यावेळेस तब्येत म्हणजे हाडं बिडं जरा दिसत होती तिची, पूर्ण पोट वगैरे,
म्हणजे पूर्ण वीक होती, म्हणजे एकदम अशी पाक हडकुळ झाली होती.
हा हाडकोळी झाली होती.
ओके. तर इतर जे शेतकरी आहेत किंवा आता आपला माळशिरस तालुक्यात सर्वात जास्त दूध व्यवसाय पण आहे, तर काय तुम्ही इतर शेतकऱ्यांना किंवा युवा शेतकऱ्यांना संदेश देऊ इच्छिता?
इतर शेतकऱ्यांना माझं एवढं सांगणं आहे की तुम्ही जे मिल्क चार्जर आहे ते वापरा.
हम्म हम्म
तुम्ही एकदा ते वापरून पहा, तुम्ही रिझल्ट बघा आणि नंतर मग तुम्ही
हम्म हम्म म्हणजे तुमच्याकडे 10 जरी गाय असले तरी एकाच गायला चारा आणि तिचा रिझल्ट बघा.
हा
ती एक फक्त एक नियम की एकदा चालू केलं का 3 महिने बंद करायचं नाही, बरोबर?
हा बरोबर.
म्हणजे तुम्ही कंटिन्यू चालू ठेवल्यामुळे तुम्हाला आज एवढा चांगला रिझल्ट दिसतोय.
हो, रेवर चांगला दिसतो.
ओके. तर ते शेणाची क्वालिटी काय वाटते हो?
शेणाची क्वालिटी म्हणजे शेण एकदम घट्ट आणि चमक चमक.
हा, म्हणजे खिलार गाय सारखं शेण येतंय, चमकदार. ओके. तर आता मला सांगा की जे तुमच्या गोठ्यामध्ये मागच्या 20 वर्षात जे डॉक्टरांचा खर्च होता तो आता ह्या 4 महिन्यात काय वाटतं अनुभव?
4 महिन्यात म्हणजे 4-5 महिन्यात ते डॉक्टर नाही, वेटरनरी डॉक्टर नाही कसलाच.
कसलाच नाही,
फक्त डॉक्टर येतात वैयक्तिक.
म्हणजे भरायला
मला डॉक्टर सुद्धा एक म्हणलं की मला बी आणायचे आहे मिल्क चार्जर.
मिल्क चार्जर, म्हणजे एवढं डॉक्टर.
कॉन्फिडंट म्हणजे डॉक्टरला सुद्धा झाला की ह्या गोट्यावर आपण येतोय कंटिन्यू, पण एकही डॉक्टर आजारी नाही किंवा कालवड बारकी म्हणजे तब्येत कमी आहे की म्हणजे असं म्हणजे
हा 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 म्हणजे बारक्या कालवडीची ढेरी नाही की तिच्या गुचिड नाही किंवा केस वाढली नाही, ती काही नाही आणि कुठलीच गाय आजारी नाही.
काय नाही काय नाही काय नाही, त्याला म्हणजे गोचर नाही वगैरे काय सुद्धा नाही, केस वाढली नाही ते काय नाही, कुठलीच गाय आजारी नाही.
त्याच्यामुळं डॉक्टरांना सुद्धा वाटलं बाबा ही आपण सुद्धा आपल्या गोट्यावर चालू करावं.
हो,
तर मला सांगा, पहिला तुमचा किती खर्च व्हायचा डॉक्टरांवर काय?
पहिला दगडी, परत असं आजारी वगैरे, ताप येणं वगैरे, हा गोचर दगड होणं, कापणं जाणं,
म्हणजे ताप येणं वारंवार, गुचिड ताप होणं, दगडी होणं, गाबणं जाणं, म्हणजे ह्या सर्वांवर काय वाटतं तुम्हाला एकच जालीम उपाय?
या सर्वांवर एकच आणि उपाय म्हणजे milk charger.
Milk charger.
Milk charger.
म्हणजे दुग्ध व्यवसाय करायचा असला तर मिल्क चार्जर शिवाय पर्याय नाही, बरोबर आहे?
दूध व्यवसाय करायचा असला तर मिल्क चार्जर शिवाय पर्याय नाही आणि ते तुम्ही कंटिन्यू वापरणं गरजेचं आहे.
हा हा बरोबर, हे सर्वात महत्वाचं आहे.
तुम्ही 4 दिवस वापरचाल, 4 दिवस जरा दूध लेवल इकडे तिकडे दिसेल तुम्हाला, तर तुम्ही ती न बघता तुम्ही कंटिन्यू केलं पाहिजे.
कंटिन्यू केलं पाहिजे. ओके.
ज्यावेळेस तुम्ही कंटिन्यू वापरा एक 10-15 दिवस, त्यावेळेस तुम्हाला ते पूर्ण रिझल्ट दिसायला चालू होईल.
हा, रिझल्ट दिसायला चालू होते. ओके.
ज्यावेळेस मिल्क चार्जर कडे कसा वळाला?
मला एका मित्राने असंच पावडर दाखवली, बाबा ही मी गायला चारतोय.
हा. हम्म.
त्यावेळेस माझा विश्वास बसला नाही.
बर.
मग मी म्हणलं काय नाही, त्याला विचारलं नाही काय नाही, मी आलो तसं निघून घरी.
हम्म. हम्म.
नंतर मी परत एकदा त्याकडे गेलो आणि म्हणलं लगा माझ्या कालवडी गाई गाभत जाणार नाही त्या.
हम्म. बर.
मग ते म्हणला ही व्हिडिओ बघ.
हम्म.
ज्यावेळेस मी राम सरांचा व्हिडिओ बघितलं, मी व्हिडिओ बघितलं म्हणलं काय नाही, मला फक्त आणायच्या.
हा. हा. बर बर बर. ही जी तुमची गाय आहे ह्या गायीमध्ये दुधात किती वाढ झाली तुमच्या मिल्क चार्जर चालू केल्यापासून?
दुधात आपण मशीन दूध काढत असल्यामुळं दुधाची एक लेवल मेंटेन राहिली होती.
म्हणजे समजा पहिलं तुमचं दूध हा.
आणि महत्वाचं म्हणजे लेवल मेंटेन राहून जो आपला पहिल्यांदा आपल्याला दुधातला म्हणजे खर्च जास्त व्हायचा पेंडीवर वगैरे ते, मग ह्या वेळेस काय झालं, दुधाची लेवल कंटिन्यू राहिली आणि गायांना खर्च कमी, पेंड
हम्म. बर. हा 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 हा. हा. हम्म. हम्म. म्हणजे पेंडीचा कॉस्ट कमी, पेंड कमी झाली तुमची.
कॉस्ट कमी झाली पेंडीची आणि आपल्याला जो नफा आहे तो म्हणजे वाढला.
ओके. हम्म. वाढला. ओके. तर आता तुम्ही एवढं कंटिन्यू चारताय, 4-5 महिने झाले, तर मला एक सांगा की आता काही शेतकरी म्हणतात मिल्क चार्जर महाग आहे, बरोबर? तर तुमचं मत काय आहे?
तुम्ही ज्यावेळेस ही वापरचाल त्यावेळेस तुम्ही वापरचाल त्यावेळेस तुम्हाला ह्याची कॉस्ट महाग वाटते.
हा. हा. हम्म.
तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला ह्याचं जे बेनिफिट मिळणार आहे तेव्हा तुम्ही विचार म्हणजे तुम्ही तुमचं गणित काढून बघा की बाबा आपलं एवढं पैसे मिळालं, बाबा आपल्या आधी किती भेटत होतं, बाबा त्यात किती वाढ झाली आणि आपण ते मिल्क चार्जर आणले त्याचा आणि ह्याचा एक समतोल का करायचा, म्हणजे ती पैसे आणि हे पैसे कसं म्हणजे जे वाढ झाली का कमी झाली हे तुमच्या लक्षात येईल.
हा. बर. हा. आणि एवढा हम्म. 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 तुम्हाला काय वाटतं, तुमचं जे पहिलं बजेट होतं आणि आताच्या बजेटमध्ये काय झालं असं वाटतं तुम्हाला?
जे माझं पहिलं बजेट होतं, मला जे मी एक पगार पेंडीवर द्यायचो आणि एक पगार स्वतःला खर्च करायचो, ही माझं आताचं बजेट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पहिलं बजेट होतं की एक पगार मी पेंडीवर देऊन आणि दुसरा पगार बी माझा <laughs> काय तर जायचा
हम्म. म्हणजे एक दवाखान्याला जायचं
दवाखान्यात का नाही बाकीच्या ह्याच्यात.
दवाखान्याला वगैरे पेंडीला वगैरे जायचा.
आणि एक पगार तुम्हाला राहायचा.
पण आता एक पगार पूर्ण शिल्लकीत राहतोय मला, आणि शिल्लकीत राहून गायांची तब्येत महत्वाचं.
ओके ओके. म्हणजे पहिलं महिन्यामध्ये तुमचं 2 पगार खर्चावर जायचं आणि एक पगार राहायचा.
नाही नाही, दोन पगार व्हायचं 15 दिवसाचं, पण एक पगार जायचा आणि एक पगार राहायचा.
हा. हम्म.
पण महत्वाचं काय झालं की लोक म्हणायला लागली की तुमच्या गायांची तब्येती चांगल्या आहेत,
हम्म. हम्म. बरं बरं. म्हणजे तुमचं रस्त्यावरच घर आहे, लोकांना लगेच कळतंय.
रस्त्यावर करा लोकांना लगेच कळतंय आपलं, आणि मग तब्येती चांगल्या आहेत त्या, आणि मग एवढं दूध काढून सुद्धा त्यांच्या तब्येती उत्तम राहिल्या, ही मग महत्वाची गोष्ट आहे म्हणजे.
हम्म हम्म हम्म. चांगलं आहे ते म्हणजे. हा हा हा. म्हणजे दूधही मिळतंय, तब्येतही राहते आणि गाय वेळच्या वेळेला गाभी जाते.
आणि तब्येत ही राहते.
तुमचं मिनरल मिक्सचर पहिलं तुम्ही चारत होता.
हो, चालत.
तर आणि मिल्क चार्जर मधलं काय तुम्हाला बेनिफिट काय वाटतंय तुम्हाला?
मिल्क चार्जरमुळे गाया फुगत नाही त्या.
हा.
किती खादगी टाका त्यांना, किती वैरण टाका, मग ते म्हणजे त्यांची काय म्हणते त्याला, पचन संस्था सुधारली आणि रवंत वाढला.
बर बर. हा हा हा. पचन संस्था. हा. रवंत वाढला. हम्म.
ती एकदम शांत शांत आली.
म्हणजे जनावर जी पहिली कडाकडा करायची ती सुद्धा आता हा, ट्रेस मध्ये आता एकदम हेल्दी राहते ती कायम फ्रेश.
जनावर कडाकडा करायची, ट्रेसमध्ये जायची ती, आता ट्रेसमध्ये जात नाही ती, पूर्णपणे शांत आली, हेल्दी राहते ती कायम.
Okay okay okay. तर आता एक काडी सुद्धा गायांनी ठेवली नाही.
टाकलं होतं त्यावेळेस.
पहिल हा, म्हणजे पहिल्या अशी दावण्यापासून खायची ती का?
अजून टाकलं तर ते खाणार नाही. नाही, पहिली ही असा ढीग राहायचा, त्याची नियमित राहून राहायची तशीच, शिल्लक जास्त राहायचं.
हा, म्हणजे म्हणजे शिल्लक जास्त राहायची. Okay okay. तर तर तुम्ही ह्यांना मार्गदर्शन करता पुढील सगळं, तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मी दिलीप थोरवे.
हम्म.
आपलं दुकान आहे महाराष्ट्र ॲग्रो क्लिनिक म्हणून अकोटला आणि माझा मोबाईल नंबर आहे 9404691236.
हम्म. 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 ओके, धन्यवाद.
नमस्ते.